हाय एव्हरीवन, तर आज आहे डे सेवन आणि काल काहीच दोन दिवस मी ब्लॉगच नाही बनवला, कारण का काहीतरी इश्यू होता म्हणून मी ब्लॉग नाही बनवला. आणि आज आहे गणपती बाप्पाचा विसर्जनला उठलं. Thank you. तर आजचा आज माझा मंगळवारचा उपवास आहे, तर मी आजच आजच म्हणजे आता सोडीन उपवास मी, मग संध्याकाळचे नाही जेवणार. तर जाऊ आपण त्या काकाकडं, मग तिथं उपवास सोडू. मला की पाच वाजता घेतील विसर्जनला. गाईज, मी काका सांची इथं आलो आणि इथं मम्मी सावी सांगला का इथं कोणीच नाही, कारण की सगळी झोपल्यान आणि इथं घरी कोणीच नाही, तर पाहुणे येतील तर त्यांना नाश्ता दे, तर म्हणून मी इथं आले. आणि बघा सगळी अजून झोपल्यान. ए डुगू, आवाज पण नाही दिला, कुठं होतास? गाईज, आता मी वर्षी जेवायला आणतो आणि खालीच बसतो. हाय गाईज, तर वर्षी जेवायला आणते, खालती जेवते, कारण की कोणाला तर प्लस त्यांना. गाईज, मी आता घेते जेवायला, म्हणजे एक टाइमच सोडीन मी उपास, संध्याकाळचे नाही जेवणार. तर नंतर जाऊ विसर्जनाला. तर गाईज, आता आरती झाली आहे. तर आता इथं कण्या घालतील आणि मग गणपतीचा विसर्जन करायला नेतील. त्यांचा फोटोच नाही खपत. काय बे इश्का इश्का.
ए मला पाठव काय. मोरया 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 मोरया, मंगल मूर्ती.
बाबा आरतीच्या सोबत नव्हतं मी
जे पकड का काय पकड, तुझा फोन पकड, असं ब्लॉक कर.
टिकल्या बघ कुठे लागले असं काय सिंदूर लावले. अजून आपल्या विसर्जन
ए ये दोन जणी आहे ना.
तुला गळाची
चार नाही पाचला मी लास्ट.
चल पहिले कोण देतं? चला पहिले कोण? एक इकडे इकडे बघ जरा. हा नाही, तुला शिवा द्यायची. मी कानात ब्लॉग मध्ये घेतला तर
देव बाप्पा, देव बाप्पा तो.
हा बघा ना.
ए गोलू, तो बोलायला शिकताय आता.
अरे पण तशीच, अरे पण तशीच करत.
अ.
भाईने काढली ना ती व्हिडिओ. दोन आता मांडी घाल, मांडी घालून बस. दोन हातान पकड. तीन हजार भेटले. मंगल मूर्ती, अरे पाहिजे. चल बोल असं
गणपती बाप्पा. नवीन काहीतरी बोल.
मंगल मूर्ती.
तू बोल ना, तू हरिपाठ
एक दोन तीन पुढचे मी एक उंदीर मामा की
आ! ए ए गाणी बोल ना. मोरया रे बाप्पा बोला ना, बोला ना.
ए, मी एक रुपया बोलता बोला.
अरे ती नाचतय, बोला ना.
गणपती बाप्पा
नाच बा. अरे
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. मोरया.
बोला रे, बोलणार ना तो कशी बोलते.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
गाईज, आता आम्ही आरती करून आलो आणि बघा गाईज, तर आता आम्ही बघा गाईज घसा फुगवतोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर आता आमची आरती झाली बालांच्या आईच्या इथं आणि आणि आम्ही आता चाललो परत तिथं थेट अ विसर्जनला.
गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. गणपती गणपती बाप्पा
आज उलट उलट.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
उई, कसं जमतं तुला?
मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
बोल ना. विघ्नहर्तानी दिलेली एनर्जी आहे, बोल ना. गौरा गौरी कुमरा
मोरया.
हाय गाईस. सो गाईस
तुम्ही बघू शकाल इथे देखील गणपती विसर्जन होता. तिकडं आरती चालू आहे, पाच दिसणार ना, सॉरी. तुमची ब्लॉगर जान्हवी ठाकूर.
ब्लॉगर असत ते.
ब्लॉगर
हे नको रे, प्लाट लावू नका गार.
ब्लॉगर गाईस, ब्लॉगर मी इश्का दीदी.
ब्लॉगर.
ते आता कसा फारून फारून बोलणार आहे गणपती बाप्पा. सो गाईस, स्नेहा दीदी ही पण कसा फारून फारून बोलणार आहे.
थांब ना, पहिले येऊ दे तर टाइम पहिले येऊ दे ना.
ही गुड्डी बिस्किट, गुड्डे बिस्किट.
तंजुरे का जरा.
कमी बोल कुठं पण. हे बघ गाईस, ही बघ. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चाललाय गावाला. एक दोन तीन चार.
ये मग आपला खरा कुठे?
गाईस, गणपती गणपती बुडलं आता. आणि अरे वा गाईस, या वर्षीची सिस्टीम बघा, तुलाच पण देतात देवबाप्पाच्या रेतीसोबत तुलाच पण देतात. तर आता आम्ही चाललो गाईस घरी, अर्धी गेली घरी, आता आम्ही चाललो घरी. गाईस, तुम्ही इथे बघू शकाल आज आमची स्नेहा. <laughs> ती बघा, ती बघा, नन गेली बघा, ती बघा. गाईस, आता गणपती घेऊ बुडवून आम- आता आम्ही विसर्जन करून आलो आणि आरती पण केली. आमची रियांशी बघा.
हाय.
तर आता आमचा गणपती आहे दहा दिवसाचा, तर तिथं आपण जाऊ. बघा टिकला किती आशीर्वाद दिले मला देवाने.
हम्म.
लिपस्टिक वाटते ती.
हा, लिपस्टिक वच.
हा. काय
एक नंबर तुझी कंबर.
आय चाल शिके शिके नाच, एक नंबर तुझे कंबर, आय चाल श- या गला. हा.
हाय करतो तो.
अ, इकडे बघ.
आता गणपतीचा डे सिक्स सेवन आहे, सेवन डे आहे.
सेवन सेवन
आणि इथं चेरी बघा आमची.
अजून
मला नको ना बाबा.
तू को टक्यांग टक्यांग कर छपरीवाला डान्स.
टकेन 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 टिंग टकेन टकेन टिंग.
समर.
तर काही आता मी टाळ वाजवणार आहे. तुम्हाला का माहिती, तुम्ही कधी बघणार नसेल टाळ वाजवताना.
चेरी.
चेरीचा केस आईचे पण मोठे आहे.
तर गाईज, आरती झाली आहे आणि बसणार आहेत पत्ते खेळायला. तर दिया, किती रुपये आहेत तुझ्याकडे? चलो गाईज, प्रसाद वाटते हे वाटते. आता आपण आलोय प्रसादावर पाणी सोडायला. म्हणजे बेटा, बेटा काय करतोय बेटा? ए बेटा, त्याप्रमाणे माझे फेवरेट मोतीचूरचे लाडू आहेत, तर यांना वाटूया आपण. ह्या किती पलटण आहे, एवढी पलटण आहे.